नमस्कार मित्रांनो, Mindfulness म्हणजे नक्की काय हा प्रश्न आज खूप लोक विचारतात, पण उत्तर बहुतेकांना समजत नाही. काही जण म्हणतात की Mindfulness म्हणजे ध्यान, काही म्हणतात की हे बौद्ध धर्माशी जोडलेलं आहे, काहींना वाटतं की हे फक्त काही पॉझिटिव्ह थिंकिंग टेक्निक्स आहेत, तर काहींना वाटतं अरे हाच तर नवा इंस्टाग्रामचा ट्रेंड आहे. Be present, stay in the moment, live, love, laugh. पण खरं सांगू, Mindfulness या सगळ्यापेक्षा खूप मोठं आहे आणि खूप सोपंही आहे. Mindfulnessचा सर्वात साधा अर्थ असा, आपण जे करत असतो, ते जे अनुभवत असतो ते पूर्ण लक्षपूर्वक, न निषेध, न टिप्पणी, न कमेंट, फक्त निरीक्षण करणं, म्हणजेच वर्तमान क्षणाशी पूर्ण संवाद. आता हे ऐकायला जरी भारी वाटत असलं तरी याची सुरुवात आपल्या दैनंदिन जीवनातूनच होते. चहा पित असताना चहाचा सुगंध जाणवणं, आंघोळ करताना पाण्याची ऊब लक्षात येणं, रस्ता चालताना पावलांचा आवाज ऐकणं, एवढंच. पण इथे एक मोठी समस्या आहे. आपण बहुतेक वेळा वर्तमानात नसतोच. आपण काय करतो? शरीर इथे, मन तिकडे. तुम्ही चहा पिता पण मनात कालचं भांडण चालू असतं. तुम्ही जेवता पण मनात उद्याच्या टेन्शनमध्ये असतं. आणि हे केवळ तुमच्यासोबतच नाही, हे सगळ्यांसोबत आहे. मेंदूला भटकवायला नैसर्गिक प्रवृत्ती असते. न्यूरोसायन्समध्ये याला डिफॉल्ट मोड नेटवर्क म्हणतात. मन भटकलं की हे नेटवर्क ॲक्टिवेट होतं. पण नेहमी भटकणं म्हणजे ताण, चिंता, ओव्हरथिंकिंग. म्हणूनच Mindfulness महत्त्वाचं. पण Mindfulness हा शब्द कुठून आला? हा शब्द सर्वात जास्त बौद्ध परंपरेतून प्रसिद्ध झाला. बुद्धांनी Mindfulnessला सती म्हटलं, म्हणजे स्मरण, जागरूकता, भान. बुद्ध म्हणतात, जेव्हा तुम्ही चालता फक्त चालणं पहा, जेव्हा खातात फक्त खाणं पहा, जेव्हा राग येतो तेव्हा राग येणं पहा. ते म्हणतात, तुम्ही अनुभवत असता पण अनुभवाचे निरीक्षकही बना. इथे मला बुद्धांच्या काळातील एक सुंदर कथा आठवते. एकदा बुद्धांचा एक शिष्य ध्यानासाठी बसला होता, पण त्याचं मन फार भटकत होतं. विचार, भावनांचा गोंधळ. तो त्रस्त होऊन बुद्धांकडे आला आणि म्हणाला, गुरुजी, मन शांतच राहत नाही, काय करू?
बुद्ध स्मितहास्य करत म्हणाले, जर तू नदीजवळ उभा राहिलास आणि पाण्याला पाहिलंस, तर तू नदीला सांगशील का, जरा हळू वहा, जरा सरळ वहा? नदीचं काम वाहणं आणि मनाचं काम भटकणं. नदीला थांबवण्याऐवजी तू किनाऱ्यावर उभे राहून तिला निरीक्षण कर. मनालाही फक्त वाहू दे, फक्त पहा. ही कथा Mindfulnessचा खरा अर्थ सांगते. मनाला जबरदस्तीने थांबवणं नाही, तर त्याला पाहणं. इतिहासात ते तत्व हजारो वर्ष पसरले. बौद्ध भिक्षू, तिबेटियन परंपरा, झेन संस्कृती. पण आधुनिक काळात Mindfulnessला विज्ञानाने एक नवा आयाम दिला. 1970 नंतर जॉन कबॅट-झिन यांनी Mindfulness based stress reduction नावाचा कार्यक्रम तयार केला. Hospitals, universities, neuroscience labs, psychology departments, सगळीकडे Mindfulnessच्या परंपरांचा शोध सुरू झाला. सगळीकडे Mindfulnessच्या परिणामांचा शोध सुरू झाला. आजच्या संशोधनानुसार Mindfulness चिंता कमी करते, ओव्हर थिंकिंग कमी करते, मेंदूचा इमोशनल सेंटर म्हणजे ॲमिगडाला शांत करतो आणि अटेन्शन सेंटर म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स मजबूत करतो. म्हणजे Mindfulness फक्त आध्यात्मिक गोष्ट नाही, ही मनाशी सायंटिफिकली कसं काम करायचं ते तंत्र आहे. आता एक आधुनिक पण फक्त 2 वर्षापूर्वी घडलेली वास्तविक कथा सांगतो. सिलिकॉन व्हॅलीमधल्या एका तणावाखाली काम करणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियरचं नाव डॅनियल. दररोज 12-14 तास कोडिंग, डेडलाईन्स, मीटिंग्स, anxiety. रात्री झोप लागत नव्हती. डॉक्टरांनी 3 महिन्यासाठी Mindfulness बेस्ड थेरपी सुचवली. सुरुवातीला त्यालाही वाटलं, मी बसून श्वास बघणार आणि माझं आयुष्य बदलेल. पण हळूहळू त्याला जाणवलं की तो नेहमी फ्युचरमध्ये जगत होता. जर प्रोजेक्ट फेल झाला तर, जर ॲप्रायझल खराब झालं तर. हळूहळू त्याने एक गोष्ट शिकली, कदाचित मी फ्युचर कंट्रोल करू शकत नाही, पण या क्षणाला तरी पूर्ण जगू शकतो. त्या 3 महिन्यात त्याचा तणाव 60% कमी झाला, झोप सुधारली, इमोशनल स्टॅबिलिटी वाढली आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता खूप वाढली. हे म्हणजे Mindfulnessचा आधुनिक रूप. कुठल्याही धर्माशिवाय, कुठल्याही आखाड्याशिवाय, फक्त एक सिम्पल मेंटल स्किल.
मग Mindfulnessचा खरा अर्थ काय? साधं आहे. तुम्ही जे करत आहात त्याचा पूर्ण भान ठेवणं. विचारांशी भांडू नये, भावनांवर हुकूमत चालवायची नाही, मन शांत करायची जबाबदारी नाही, फक्त निरीक्षण. आणि हे निरीक्षणच हळूहळू अवेअरनेस वाढवतं. अवेअरनेस वाढली की विचार, भावना, राग, दुःख काहीही तुम्हाला खेचून नेत नाही. तुम्ही केंद्रस्थानी राहता. Mindfulness म्हणजे समस्यांपासून पळून जायचं तंत्र नाही. Mindfulness म्हणजे समस्यांचा सामना करताना मन शांत ठेवण्याचं कौशल्य. Mindfulness म्हणजे जीवनापासून दूर जाणं नाही. Mindfulness म्हणजे जीवनात पूर्णपणे उपस्थित होणं. आणि म्हणूनच पुढच्या व्हिडिओपासून आपण Mindfulnessचे विविध पैलू, विचार, भावना, साक्षीभाव, न्यूरोसायन्स, आयडेंटिटी, अवेअरनेस हे सर्व सोप्या भाषेत समजून घेऊ. नंतर आपण प्रॅक्टिकल टेक्निक्सकडे जाऊ, पण आधी पाया घडवू, कारण समजून घेतलं तर करणं सहजच होतं. Mindfulnessची सुरुवात एका क्षणातून होते आणि तीच तुमचं जीवन बदलू शकते.